नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की सोमवारी आहे संकष्टी चतुर्थी, तर मग आईने मुलांसाठी किंवा वडिलांनी मुलांसाठी अकरा लवंगाचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. म्हणजेच की काय होतं की आपल्या घरातील लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो, लहान मुलांना इडापिडा, नजरबाधा किंवा घरातील एखादी व्यक्ती आजारी असते तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा एखादा तुमचा मुलगा म्हणा अभ्यासात त्याची खूप अभ्यास करतोय पण पाहिजे तसे मार्क्स भेटत नाहीत किंवा पाहिजे तशी तुमच्या मुलाला नोकरी भेटत नाही, तर त्यासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग हा उपाय कसा करायचा आहे, तर आता सोमवारी आहे संकष्टी चतुर्थी. आता प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास केला तरी हरकत नाही. यामुळे काय होतं की मुलाच्या आयुष्यात म्हणा किंवा मुलाला कोणत्याही अडचणी वगैरे येत नाही, त्याची प्रगती होते आणि अडचणी असतात त्या दूर होऊन जातात. त्यामुळे मग आईने हा उपवास केला तरी चालेल किंवा वडिलांनी मग मुलासाठी हा उपाय करू शकतात. तर मग आपल्याला अकरा लवंग घ्यायचे आहेत. आता तुमची दोन मुलं असतील तरी हरकत नाही, दोन मुलांसाठी वेगवेगळे अकरा अकरा म्हणजेच की बावीस लवंग घ्यायचे आहेत. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला की एक पूजा म्हणजेच की पूजा मांडायची आहे. गणपतीचा बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची आहे, चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय मग संध्याकाळी केला तरी हरकत नाही. म्हणजेच की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण तर पूजा मांडतोच गणपती बाप्पाची, तर काही ठिकाणी पूजा मांडत नाही, त्यामुळे तुमच्या इथं पूजा मांडत असतील तर मांडू शकता. पण हा उपाय करायचा आहे, त्यामुळे मग पूजा मांडणे गरजेचेच आहे. तर तर मग काय करायचं आहे की पूजा मांडत असताना एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि मग बाप्पांची स्थापना करायची. आता बाप्पांची स्थापना करण्या अगोदर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्हाला दुधाने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अथर्व शीर्ष म्हटला तरी हरकत नाही. आणि त्यानंतर बाप्पांची स्थापना करायची आहे. आणि मग त्या त्यानंतर मग बाप्पांना जे सगळ्यात जास्त गोष्टी आवडतात म्हणजेच की जास्वंदीचे फुलं आवर्जून आणायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा सगळ्यात जास्त आवडतात, त्यामुळे एकवीस दुर्वांची जुडी पण आणायची आहे. आणि मग गूळ खोबरं नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. तर ह्या सगळ्या वस्तू मग आपल्याला जी आपण पूजा मांडणार आहोत त्या पूजेमध्ये मग ठेवायच्या आहेत. आणि मग त्यानंतर अकरा लवंग घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे म्हणजे तुम्हाला जर दोन मुलं किंवा एक मुलगा मुलगी असेल तर दोघांसाठी तुम्ही उपाय करणार असाल तर मग वेगवेगळे अकरा अकरा लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत. आता लवंग चांगल्या घ्यायच्या आहेत, खराब वगैरे घेऊ नका, फुल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला विकत आणायला लागल्या तरी हरकत नाही. आणि मग तुम्ही ज्या लवंग घेतल्या आहेत त्या एखाद्या वाटीमध्ये लवंग घ्यायच्या आहेत. आणि मग त्या पूजेमध्ये तुम्हाला लवंग मांडायचे आहेत. ल म्हणजे लवंग मांडून झाल्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल तर मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर मग तुम्हाला तुम्ही ज्या अकरा लवंग घेतल्या आहेत मग त्यातल्या मग ज्या लवंग आहेत त्या लवंगची वाटी मग हातात घ्यायची आहे तुम्हाला. आणि मग गणपती बाप्पाला इच्छा बोलायची आहे तुमची जी पण काही इच्छा असेल तुम्ही मुलासाठी करत असाल, म्हणजे अभ्यासात प्रगती होण्यासाठी किंवा तुमच्या मुलाला नोकरीसाठी उपाय करायचा असेल तर त्यासाठी करत असेल तर जी पण काही इच्छा असेल तुम्हाला ती इच्छा मग गणपती बाप्पाला बोलायची आहे. आणि मग ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला त्यातली एक लवंग मग तुमच्या ज्या पण कोणता मुलगा किंवा मुलगी असेल त्या मुलाला एक लवंग खायला द्यायची आहे. आणि मग राहिलेल्या ज्या दहा लवंग आहेत किंवा वीस लवंग आहेत तर त्यातल्या लवंग मग काय करायचे आहेत दुसऱ्या दिवशी मग परत तुम्ही जी पण काही देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुमची पूजा वगैरे आवरून झाल्यानंतर आणि मग त्यातली एक दररोज एक लवंग तुमच्या मुलाला खायला खायला द्यायची आहे. तर लवंग ही शरीरासाठी चांगली असते, त्यामुळे मग याचा काही त्रास वगैरे होणार नाही. त्यामुळे मग दररोज एक लवंग खायला दिल्यामुळं म्हणजे असं हे दहा दिवस तुम्हाला सलग करायचं आहे. दररोज एक अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि मग त्यातली एक लवंग तुमच्या मुलाला खायला द्यायची आहे. आणि मग हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यानंतर काय होईल, तुमच्या मुलाच्या अभ्यासात वगैरे प्रगती होईल, मुलाला म्हणजे व्यवसायात वगैरे नोकरीत म्हणा किंवा यश मिळेल. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आई किंवा वडील कोणीही करू शकतात. आईला जर मासिक धर्म किंवा सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय तुम्हाला ह्या चतुर्थीला करता येणार नाही. त्यामुळे मग तुम्ही पुढच्या पुढे जी चतुर्थी येईल त्यावेळेस पण हा उपाय केला तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की दररोज एक अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पाला हळद लावायची आहे. म्हणजेच की बाप्पाला गणपती बाप्पाला हळद लावून आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा बोलल्यानंतर गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतात, विघ्नहर्ता आहेत. त्यामुळं मग अशी ही जी सेवा आहे ही दररोज आपल्याला सेवा करायची आहे. जर आपल्याला दररोज करणं शक्य होत नसेल म्हणजेच की एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. जर एकवीस दिवस तुम्हाला जर ही सेवा करणं जमत नसेल तर तुम्ही मग प्रत्येक संकष्टी चतुर्थीला ही सेवा केलात तरी हरकत नाही. त्याचप्रमाणे मग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच की आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ज्यावेळेस आंघोळ वगैरे करत असेल त्यावेळेस मग आपल्या घरातील एखादी व्यक्ती सतत नकारात्मक बोलत असते किंवा वाईट बोलत असते तर त्या व्यक्तीमधील वाईटपणा किंवा नकारात्मकता घालवण्यासाठी मग दोन थेंब पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आंघोळ करत असताना आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आता हळद हा आपला गुरुग्रह बळकट करते आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते हळद. आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस आपण आंघोळ करत असेल त्यावेळेस मग आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे.
गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मित सानिध्य कुरु. तर हा जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हटल्यामुळे काय होतं की आपल्याला गंगा स्नान केल्याचं पुण्य मिळतं. आपण तरी गंगा स्नान किंवा त्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग आजच्या दिवशी गंगा स्नान करणं करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपण कमीत कमी पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून तरी स्नान करावे. आता हे प्रत्येक तुमच्या घरात एखादी लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध व्यक्ती असतील तर हे प्रत्येका व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद आणि कच्चे दूध टाकून मग त्यांना स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. आणि मग काय होतं, तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला नोकरी करत आहे किंवा नोकरीत पाहिजे तसं प्रमोशन वगैरे होत नसेल किंवा एखादा व्यवसाय करत असतील तर त्या व्यवसायात पाहिजे तसं यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीने मग काय करायचं आहे, त्या आंघोळ करत असताना तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकून मग आंघोळ करायची आहे. म्हणजेच की काय होतं, यामुळे मग नोकरी म्हणा किंवा व्यवसाय करत असेल तर त्यात प्रगती होते. तर हे जे उपाय आहेत तर हे उपाय संकष्टी चतुर्थी किंवा गुरुवार शुक्रवार या दिवशी केलात तरी हरकत नाही. तुम्हाला ह्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय करणं शक्य होत नसेल तर तुम्ही पुढे जी चतुर्थी येईल त्यावेळेस पण हा उपाय केलात तरी हरकत नाही. म्हणजेच की आजच्या दिवशी आपल्याला जर मंदिरात जाणं शक्य होत नसेल तर गणपती बाप्पाला गणपती बाप्पाला ज्या वस्तू आवडतात, जास्वंदीचं फूल, दुर्वा, गुळ खोबरं नैवेद्य, मोदक, तर कमीत कमी ह्या तरी वस्तू गणपती बाप्पांना अर्पण कराव्या. त्यामुळं आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर ते आजार पण कमी होण्यास, घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग तुम्ही करून बघू शकता. तुमच्या घरातील ज्या पण काही इडापिडा असतील त्या दूर होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः हे लिहायला विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.